तर भारतात प्राथमिक मतदानासाठी आवश्यक असलेले पात्रता वय किती होते? तर योग्य उत्तर असणार आहे पंचवीस वर्षापेक्षा जास्त. आता किती आहे? अठरा वर्षापेक्षा जास्त. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रात पावसाची सुरुवात साधारणपणे कधी होते? तर योग्य उत्तर असणार आहे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात. पुढील प्रश्न बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मागील दशकात रिकाम्या जागा व्यक्तींनी भारताचे स्थलांतर केले. तर योग्य उत्तर असणार आहे सुमारे एकवीस कोटी. पुढील प्रश्न बघा, भारताचा सुमारे पंच्याण्णव टक्के परकीय व्यापार रिकाम्या जागाद्वारे होते. कशाद्वारे? सागरी मार्गाद्वारे. पुढील प्रश्न बघा, दुर्ग बस्तर चंद्रपूर हा लोहपट्टा आयरन बेल्ट भारतातील कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर असणार आहे छत्तीसगड आणि महाराष्ट्र. पुढील प्रश्न बघा, रिकाम्या जागा रोजी लोह लोहर काँग्रेसने पूर्ण स्वराज्याच्या मागणीला निश्चित स्वरूप दिले. योग्य उत्तर असणार आहे डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस. पुढील प्रश्न बघा, परतीच्या मान्सून ऋतूत रिकाम जागा येथे कमाल पर्जन्यवृष्टी होते. योग्य उत्तर असणार आहे तामिळनाडू. पुढील प्रश्न बघा, ताजमहल कोणत्या शहरात आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे आग्रा. कोणत्या नदीकाठी आहे? यमुना. पुढील प्रश्न बघा, भारतात कोणत्या प्रदेशात कोळशाचे खनन केले जाते? त्याचे योग्य उत्तर असणार आहे कोरबा आणि पूर्व महाराष्ट्र. पुढील प्रश्न, कोणते राज्य हे भारतातील प्रमुख कापूस उत्पादक राज्यापैकी एक आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न बघा, ब्रिटिश सरकारने खालीलपैकी कोणता अधिनियम सम संमत केला ज्याद्वारे लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यास मूलभूत हक्कावर अंकुश ठेवला गेला आणि पोलीस अधिकाराचे बळकटी झाले? कोणता कायदा आहे? रौलट अधिनियम एकोणीसशे एकोणीस.
पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बंगालच्या फाळणीविरोधातील लढ्यासाठी भारतीयांना एक आणि स्वदेशी चळवळ सुरू करून परदेशी वस्तूवर बहिष्कार घातला? कोण आहे? बाळ गंगाधर टिळक. पुढील प्रश्न पहा, कोणत्या प्रकारचा परिव्यय हा उत्पादनाचा स्तर कितीही असला तरी स्थिर राहतो? योग्य उत्तर असणार आहे स्थिर परिव्यय. पुढील प्रश्न बघा, भारतीय हिमालयाच्या पायथ्याशी असलेले मिश्र वनात कोणत्या वृक्षाचे प्रमाण जास्त आहे? योग्य उत्तर असणार आहे साल वृक्ष. पुढील प्रश्न बघा, I am P प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कोणते अनुच्छेद मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे? अनुच्छेद एकावन्न ए. पुढील प्रश्न बघा, वर्षातील कोणत्या महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात गडगडी वादळे येतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे एप्रिल आणि मे. पुढील प्रश्न बघा, भारतीय लेखापरीक्षण आणि लेखा विभागाचे प्रमुख कोण आहे आणि ते भारतात प्रमुख मानले जातात? योग्य उत्तर असणार आहे भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. पुढील प्रश्न बघा, परिवर्ती निविष्टी व्हेरिएबल इनपुटच्या प्रत्येक एकमेकामागे मिळणाऱ्या निष्पादन ओळखले जाते. योग्य उत्तर असणार आहे सरासरी उत्पादन. पुढील प्रश्न बघा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाद्वारे आहे? योग्य उत्तर असणार आहे अनुच्छेद एकोणतीस आणि तीस. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या प्रकारचे वाघ हे सुंदरबनामध्ये आढळत असून ते केवळ वाघाची संख्या दर्शवतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे भारतीय वाघ, रॉयल बेंगल.
पुढील प्रश्न बघा, वारा, सूर्यप्रकाश, बर्फवृष्टी इत्यादीपासून आश्रय मिळण्याच्या उद्देशाने राखलेल्या अशी खालीलपैकी कशाची व्याख्या केली जाते? योग्य उत्तर असणार आहे शेल्टर बेल्ट. पुढील प्रश्न बघा, अठराशे सोळामध्ये कोणत्या करारामुळे इंग्रज नेपाळ युद्धाचा शेवट ब्रिटिशांच्या बाजूने होता? योग्य उत्तर असणार आहे सौगोलीचा तह. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र प्रदूषण निय नियंत्रण मंडळाची स्थापना कधी झाली? योग्य उत्तर असणार आहे सात सप्टेंबर एकोणीसशे वीस सत्तर सॉरी एकोणीसशे सत्तर. पुढील प्रश्न बघा, बृहदेश्वर किंवा राजराजेश्वर मंदिर हे रिकामी जागा बांधलेल्या द्रविड वास्तूचे उदाहरण आहे. सो योग्य उत्तर असणार आहे चोळ काळात. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या काळात पहिले बर्म युद्ध झाले? सो योग्य उत्तर असणार आहे अठराशे चोवीस ते अठराशे सव्वीस. पुढील प्रश्न बघा, अठराशे चाळीसमध्ये मुंबईत मूर्तिपूजा आणि जातीतील लढा देण्याच्या उद्देशाने खालीलपैकी सुधारणेला सुरुवात झाली. योग्य उत्तर असणार आहे परमहंस मंडळी. पुढील प्रश्न बघा, लोक त्यांच्या मूळ ठिकाणाहून स्थलांतरित होतात किंवा त्याचे राहण्याचे ठिकाण काय म्हणतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पुश फॅक्टर. पुढील प्रश्न बघा, सीमा रस्ते संघटनेने बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन बांधलेल्या नऊ पॉईंट दोन किलोमीटर लांबी जोडतात मनाली ते लाहोल स्पिती दरी. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील खानदेश किंवा नाशिक विभाग हा रिकाम जागा नदी खोऱ्यातील वसलेला आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे तापी. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते महाराष्ट्रातील सर्वात मोठे तेल आणि नैसर्गिक वायू क्षेत्र आहे? योग्य उत्तर असणार आहे मुंबई हाय. पैकी कोणते पर्वतरांगा ही महाराष्ट्राच्या नैसर्गिक कणा म्हणून ओळखली जाते? योग्य उत्तर असणार आहे सह्याद्री पर्वतरांगा.
पुढील प्रश्न बघा, सोलापूर आणि अहमदनगर हे पश्चिम पठारी जिल्हे रिकामी जागा क्षेत्राच्या केंद्रस्थानी आहे. योग्य उत्तर असणार आहे शुष्क. पुढील प्रश्न बघा, एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये वल्लभभाई पटेल यांनी बारडोली सत्याग्रह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येथील शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केले. हे आंदोलन रिकामी जागा या अधिवेशनाच्या यांच्या विरोधात होते. कशा कशाच्या? जमीन महसुलीतील वाढ. पुढील प्रश्न बघा, हिमालयाच्या खालीलपैकी कोणता भाग हा सतलज आणि काली नदीच्या दरातील आहे? योग्य उत्तर असणार आहे कुमाऊ हिमालय. पुढील प्रश्न बघा, दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात जी डी पी वाढीची विस्तार टक्केवारी किती होती? योग्य उत्तर असणार आहे साठ टक्के. पुढील प्रश्न बघा, रिकामी जागा म्हणजे व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता व अखंडता यांची खात्री, म्हणजे योग्य उत्तर असणार आहे बंधुभाव. पुढील प्रश्न बघा, दोन हजार वीस ते एकवीस पर्यंतच्या माहितीनुसार भारतामध्ये रस्त्याचे जगातील रिकामी जागा बासष्ट पॉईंट सोळा लाख किलोमीटर आहे. योग्य उत्तर असणार आहे दुसऱ्या क्रमांकाचे मोठे. पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या रिकामी जागामध्ये विहित केलेल्या प्रक्रियेनुसार राष्ट्रपतींना अनुच्छेद एकसष्ट. पुढील प्रश्न बघा, भारताची लोकसंख्या सातत्याने वाढत आहे, ती एकोणीसशे एकावन्नमधील तीनशे एकसष्ट दशलक्ष पोहोचली. तर किती आहे? एकशे एकवीस बाराशे दहा दशलक्ष. पुढील प्रश्न बघा, भारतात कोणत्या प्रदेशात कोळशाचे खनन केले जाते? त्याचे योग्य उत्तर असणार आहे कोरबा आणि पूर्व महाराष्ट्र. पुढील प्रश्न, कोणते राज्य हे भारतातील प्रमुख कापूस उत्पादक राज्यापैकी एक आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र.
पुढील प्रश्न बघा, ब्रिटिश सरकारने खालीलपैकी कोणता अधिनियम सम संमत केला ज्याद्वारे लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यास मूलभूत हक्कावर अंकुश ठेवला गेला आणि पोलीस अधिकाराच्या बळकटी झाले? कोणता कायदा आहे? रौलट अधिनियम एकोणीसशे एकोणीस. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बंगालच्या फाळणीविरोधातील लढ्यासाठी भारतीयांना एक आणि स्वदेशी चळवळ सुरू करून परदेशी वस्तूवर बहिष्कार घातला? कोण आहे? बाळ गंगाधर टिळक. पुढील प्रश्न पहा, कोणत्या प्रकारचा परिव्यय हा उत्पादनाचा स्तर कितीही असला तरी स्थिर राहतो? योग्य उत्तर असणार आहे स्थिर परिव्यय. पुढील प्रश्न बघा, भारतीय हिमालयाच्या पायथ्याशी असलेले मिश्र वनात कोणत्या वृक्षाचे प्रमाण जास्त आहे? योग्य उत्तर असणार आहे साल वृक्ष. पुढील प्रश्न बघा, I am P प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कोणते अनुच्छेद मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे? अनुच्छेद एकावन्न ए. पुढील प्रश्न बघा, वर्षातील कोणत्या महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात गडगडी वादळे येतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे एप्रिल आणि मे. पुढील प्रश्न बघा, भारतीय लेखापरीक्षण आणि लेखा विभागाचे प्रमुख कोण आहे आणि ते भारतात प्रमुख मानले जातात? योग्य उत्तर असणार आहे भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. पुढील प्रश्न बघा, परिवर्ती निविष्टी व्हेरिएबल इनपुटच्या प्रत्येक एकमेकामागे मिळणाऱ्या निष्पादन ओळखले जाते. योग्य उत्तर असणार आहे सरासरी उत्पादन. पुढील प्रश्न बघा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाद्वारे आहे? योग्य उत्तर असणार आहे अनुच्छेद एकोणतीस आणि तीस.
पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या प्रकारचे वाघ हे सुंदरबनामध्ये आढळत असून ते केवळ वाघाची संख्या दर्शवतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे भारतीय वाघ, रॉयल बेंगल. पुढील प्रश्न बघा, वारा, सूर्यप्रकाश, बर्फवृष्टी इत्यादीपासून आश्रय मिळण्याच्या उद्देशाने राखलेल्या अशी खालीलपैकी कशाची व्याख्या केली जाते? योग्य उत्तर असणार आहे शेल्टर बेल्ट. पुढील प्रश्न बघा, अठराशे सोळामध्ये कोणत्या करारामुळे इंग्रज नेपाळ युद्धाचा शेवट ब्रिटिशांच्या बाजूने होता? योग्य उत्तर असणार आहे सौगोलीचा तह. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र प्रदूषण निय नियंत्रण मंडळाची स्थापना कधी झाली? योग्य उत्तर असणार आहे सात सप्टेंबर एकोणीसशे वीस सत्तर सॉरी एकोणीसशे सत्तर. पुढील प्रश्न बघा, बृहदेश्वर किंवा राजराजेश्वर मंदिर हे रिकाम जागा बांधलेल्या द्रविड वास्तूचे उदाहरण आहे. सो योग्य उत्तर असणार आहे चोळ काळात. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या काळात पहिले बर्म युद्ध झाले? सो योग्य उत्तर असणार आहे अठराशे चोवीस ते अठराशे सव्वीस. पुढील प्रश्न बघा, अठराशे चाळीसमध्ये मुंबईत मूर्तिपूजा आणि जातीतील लढा देण्याच्या उद्देशाने खालीलपैकी सुधारणेला सुरुवात झाली. योग्य उत्तर असणार आहे परमहंस मंडळी. पुढील प्रश्न बघा, लोक त्यांच्या मूळ ठिकाणाहून स्थलांतरित होतात किंवा त्याचे राहण्याचे ठिकाण काय म्हणतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पुश फॅक्टर. पुढील प्रश्न बघा, सीमा रस्ते संघटनेने बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन बांधलेल्या नऊ पॉईंट दोन किलोमीटर लांबी जोडतात मनाली ते लाहोल स्पिती दरी. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील खानदेश किंवा नाशिक विभाग हा रिकाम जागा नदी खोऱ्यातील वसलेला आहे. त्याचे योग्य उत्तर असणार आहे तापी.
पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते महाराष्ट्रातील सर्वात मोठे तेल आणि नैसर्गिक वायू क्षेत्र आहे? सो योग्य उत्तर असं आहे मुंबई हाय.